श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमच्यावर स्वामी महाराजांची कृपादृष्टी सदैव राहो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे गुरुचरित्र पारायण करायला जमणार नाही किंवा तेवढा वेळ मला साध्य होणार नाही, तेवढे नियम माझ्याकडनं पाळले जाणार नाहीत, पण मात्र गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यप्राप्ती आपल्याला पाहिजे आहे आणि त्याचा फलप्राप्ती मिळवण्यासाठी असं कोणतं पारायण आपण केलं तर त्याची पुण्यप्राप्ती आपल्याला मिळत असते आणि तेच म्हणजे कोणतं संक्षिप्त श्री गुरुचरित्र. हे जे गुरुचरित्राचं पारायण जे करतो त्याची फलप्राप्ती आपल्याला या पारायणाने मिळत असते. संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण करत असताना हे संकल्पयुक्त आपण पारायण करत असताना ज्या पद्धतीने गुरुचरित्र पारायण करण्यासाठी नियम पाळतो, जेवणाचे नियम, झोपण्याचे नियम, तसेच मांसाहारचे नियम, ह्या पद्धतीने जे नियम पाळले जातात हेच नियम आपल्याला पाळायचे असतात का, अशा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे पारायण जे आपण करत असतो, हे पारायण करत असताना कोणत्या गोष्टी आपण पाळायला हव्यात किंवा कशा पद्धतीने आपण हे पारायण करू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये माहिती होणार आहे. तर संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण आपण संकल्पयुक्त कशा पद्धतीने करावं, वेळ कोणता ठेवावा वाचण्याचा, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. हे बरेचसे प्रश्न असतील त्यांची उत्तरं आज मिळून जातील. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, गुरुचरित्र करणारा व्यक्ती जो असतो मुळात म्हणजे तो भाग्यवान पुण्यवान असतो. पण बघा, वेळ काळ साध्य होत नाही, आपले लहान मुलं असतात, नोकरी असते, बरेचसे कारण असतात आणि त्यामुळे आपण गुरुचरित्र पारायण करू शकत नाही. पण संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण जे आहे ते आपण सगळेच करू शकतो. आता हा ग्रंथ जो आहे बघा, किती अध्यायांचा असावा, बऱ्याच महिलांजवळ वेगवेगळे असतात, त्यामुळे शंका देखील येत असतात. तर तुम्हाला साईडला मी इथे फोटो टाकेल. तर ह्या ग्रंथाच्या ज्या अध्यायाची संख्या आहे त्यावरून खूप प्रॉब्लेम येतो, कारण बघा काही ठिकाणी या ग्रंथामध्ये 7 अध्याय आहेत तर काही ठिकाणी या ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. तर ते वेगवेगळे आहेत का, तर नाही, ते एकच आहेत. काही मनात शंका न घेता तुम्ही या ग्रंथाचं पारायण करा. तुमच्याकडे जे असेल त्या ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. संक्षिप्त श्री गुरुचरित्र 7 अध्यायांचं देखील असतं आणि 53 अध्यायांचं देखील असतं. 53 अध्याय जे असतात ते छोटे छोटे असतात आणि 7 अध्याय जे असतात ते मोठे असतात जरा, ठीक आहे. तर त्याचं विवरण अशा पद्धतीने करण्यात येतं. तर तुम्ही त्या ग्रंथाचं पारायण करू शकता जे तुमच्याजवळ असेल ते. दुसरा प्रश्न असा असतो महिलांचा की हे पारायण करत असताना कधीपासून करावं. तुम्हाला शक्य होईल त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकतात. अगदी तुम्ही जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करणार आहोत 7 दिवस सप्ताह आहे त्या दिवसांमध्ये करू शकतात किंवा त्याआधी पण तुम्ही सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प करावा, संकल्पामध्ये सांगावं की मला अशा पद्धतीने जे तुमचं नाव गोत्र घ्यायचं आणि 7 पारायण तुम्ही करणार असणार तर 7 सांगावे, तुम्हाला जेवढी संख्या बोलायची तेवढं तुम्ही करू शकता. तुम्हाला 11 करायचे असतील तर 11 म्हणावे, 21 करायचे असतील तर 21 या पद्धतीने करावे. तुम्हाला जर दत्त जयंतीपर्यंत तेवढे करायचे त्या पद्धतीने तुम्ही म्हणू शकतात आणि संकल्प तिथे सोडवायचा आहे. महाराजांचं मंदिर मठ असेल तर तिथे तुम्ही साकडं घालावं, नसेल तर आपल्या देवघरामध्ये महाराज आहेत तर तिथे आपण महाराजांना सांगावं की माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या, या पद्धतीने करा. आता संकल्पयुक्त जर आपण सेवा करत आहोत तर त्यासाठी सुद्धा काही नियम असतात. तर ते म्हणजे सर्वप्रथम सांगेल तुम्हाला, जेव्हा आपण वाचन करतो तर तुम्हाला एक मी सांगेल की कधीही तुमचा वेळ जो असतो तो एक ठेवायचा प्रयत्न करा, वाचनाचा वेळ जो असतो तो एक ठेवायचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर तुम्हाला एका बैठकीमध्ये म्हणजे एकदा का तुम्ही बसले वाचायला की उठायचं नाही, तर एका बैठकीमध्ये तुम्हाला संपूर्ण ग्रंथ हा वाचन करायचा आहे. श्री संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथामध्ये आधी सांगितलं मी, 7 अध्याय असतील तर पूर्ण 7 अध्याय होतात तोपर्यंत तुम्ही तिथून उठायचं नाही, किंवा 53 अध्याय असतील तर पूर्ण 53 अध्याय झाल्याशिवाय तुम्हाला उठायचं नाही. तुमचं आसन एक असावं, महाराजांची जी जपमाळ असते ती आपलीच स्वतःची असावी, ग्रंथ देखील आपलाच असावा. वेळ एकच ठेवा, तुम्हाला जो वेळ साध्य होईल सकाळी किंवा संध्याकाळी या पद्धतीने तुम्ही वेळ साध्य करावा आणि तुम्ही हे वाचन एका बैठकीत पूर्ण करायचं आहे. वाचन करत असताना आता आपण मोठं गुरुचरित्र करतो तेव्हा गायत्री मंत्र किंवा बरेचसे सेवा आधी होत असतात, त्या पद्धतीने करावं का, तसं काही या ग्रंथाला नियम नाहीये. तेव्हा बघा, म्हणजे आपण जेव्हा आपण पूजेला बसत असतो किंवा ग्रंथ वाचनाला बसतो तेव्हा दिवा प्रज्वलित करा देवघरासमोर आणि आपण बसलो त्याआधी फक्त तुम्हाला स्वामी स्तवन जे आहे ते म्हणायचंच आहे. आपण संकल्पित सेवा जेव्हा आपण करत असतो त्याला एक आपलं गुरूंचं नाव घेणं ते खूप महत्वाचं असतं, प्रार्थना जी असते ती खूप महत्वाची असते. स्वामी स्तवन आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. महाराजांचा मंत्र जो आहे तो श्री swami samarth ह्या मंत्राची एक माळ घ्या, किंवा दत्त महाराजांचा तुम्हाला जो मंत्र येत असेल तो तुम्ही एक घेऊ शकतात. म्हणजे श्री दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम श्री दत्तात्रेयाय नमः या पद्धतीने तुम्हाला जो आवडेल तो मंत्र दत्त महाराजांचा घ्या, एक माळ जप करा, किंवा मग swami samarth महाराजांचा एक माळ जप करा आणि त्यानंतर तुम्ही सुरुवात करू शकतात वाचनासाठी. वाचन झाल्यानंतर आपण ग्रंथ ठेवून द्यावा, क्षमा मागावी आणि त्यानंतर तिथून उठून जाऊ शकतात. या पद्धतीने करा. आता बघा, जे गुरुचरित्राला नियम असतात ते याला लागतात का, तर नाही. कांदा लसूण वगैरे वर्ज्य असतात का, तर नाही. गुरुचरित्र पारायण करत असताना कांदा लसूण मसाले हे पदार्थ वर्ज्य केले जातात, पण या संक्षिप्त गुरुचरित्राला हे नियम लागू होत नाही. झोपण्याचे सुद्धा नियम जे असतात, गादीवर झोपायचं, उशी घेऊ का हे घेऊ का, तर याला काही नियम लागू होत नाही. तुमच्या मनाने तुम्हाला जर काही नियम पाळायचे असतील या 7 दिवसांसाठी तर तुम्ही पाळू शकतात, पण या ग्रंथासाठी कुठलेही असे नियम नाहीत. आता नियम कुठले पाळावे, तर जेव्हा आपण हे पारायण करत असतो किंवा कुठल्याही सेवा आपण करत असतो तेव्हा तुम्हाला सांगेल मांसाहार हा टाळायचा आहे. 7 दिवसांपर्यंत तुम्ही पारायण करताय तो तुम्ही मांसाहार करायचा नाही, हे लक्षात घ्या. त्याच पद्धतीने तुम्हाला सांगेल वाईट कोणाचं बोलायचं नाही, वाईट चिंतायचं नाही, आपली सेवा आणि फक्त आपण नामस्मरण आपलं करायचं आहे, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर रात्री पण झोपण्यापूर्वी तुम्हाला विष्णू सहस्रनाम म्हणावं का हा सुद्धा प्रश्न असतो. गुरुचरित्राला जशा पद्धतीने आपण पठण करतो तर या ग्रंथाला तो एक नियम काही लागू होत नाही, त्यामुळे तो नियम सुद्धा या ग्रंथाला नाही, फक्त वाचन म्हणून तुम्ही करू शकतात. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल, ताई मला 11 पारायण किंवा 21 करायचे तर एका दिवसामध्ये 2 पारायण करू शकतो का? तर आपण नक्कीच करू शकतो. सकाळी एक वेळा वाचन केलं आणि संध्याकाळी एक वेळा वाचन केलं, अशा पद्धतीने एका दिवसामध्ये 2 आपण पारायण करू शकतो. आणि दत्त जयंतीपर्यंत जेवढे होतील तेवढे जास्त संख्येने आपण 11 किंवा 21 पारायण अशा पद्धतीने पूर्ण करू शकतो. ब्रह्मचर्याचं जे पालन असतं ते आपल्याला करायचं आहे या 7 दिवसांमध्ये जर तुम्ही हे पारायण करत असणार तर. जर जेवढे होतील तेवढेच नियम आपण पाळायचा प्रयत्न करायचा आहे. नक्कीच वाचन झाल्यानंतर तुम्ही उठू शकता की बघा परान्न जे असतं ते आपण घ्यायचं नाही, दुसऱ्याचं घरचं जेवण खाऊ नये. बाहेरून तुम्ही विकत घेऊन जर खात असणार तर चालेल तुम्हाला, पण बाहेरचे पदार्थ जे असतात ते खाऊ नये, टाळायचा प्रयत्न करा. संकल्पयुक्त सेवासाठी कोणाच्या घरी जेवण करू नका हे सांगेल. आणि तसंच तुम्हाला सांगेल बघा आपण हे पारायण करत असताना आपल्याला आरती शक्य झाली तर सकाळी किंवा संध्याकाळी एका पद्धतीने आपण जरी तुमचं पारायण नसेल बघा तुम्हाला सांगेल संकल्पयुक्त जरी तुमचे पारायण नसतील तरी सुद्धा सांगेल या 7 दिवसांमध्ये तुमच्याकडून नाहीच काही सेवा झाली तर आरती एक वेळा तरी महाराजांची करायचीच आहे, ते विसरू नका. नैवेद्य जो आहे तो आपण जे जेवण करणार आहोत सात्विक भोजन, तो नैवेद्य आपण तिथे दाखवायचा आहे तरी सुद्धा चालेल. आता नैवेद्य दाखवायचाच का, तर तुमची इच्छा, जर दाखवायचं असेल तर दाखवू शकतात, पण मला तरी वाटतं की दाखवावं, कारण आपण जर पारायण करत असतो तेव्हा नैवेद्य अवश्य महाराजांना दाखवा. जरी तुम्ही दररोज दाखवत नसताल तर पण पारायण कालावधीमध्ये दाखवा असं मला वाटतं. तुमची इच्छा, तुम्ही खडीसाखर, दूध साखर अशा पद्धतीने पण दाखवू शकतात. आणि बघा आपण जेव्हा पारायण करत असतो तेव्हा कोणाचं वाईट बोलू नका, खोटं बोलू नका, नंतर वाईट कोणाचं चिंतू नका. या पद्धतीने आपण हे छोटे छोटे जे नियम असतात ते पाळायचे असतात. कपड्यांविषयी काही नियम असतात का, तर कपड्यांविषयी तसा काही या म्हणजे पारायणाला नियम नसतो. फक्त एवढं सांगेल, जेव्हा आपण गुरुभक्ती करत असतो, गुरूंचं पारायण किंवा उपासना जेव्हा आपण करत असतो, भले ते गुरुचरित्र पारायण असो किंवा दुसरे पारायण असो, दुसरी सेवा असो, काळे कपडे जे असतात ते वर्ज्य करावे असं मी तुम्हाला सांगेल. बाकी कुठलेही नियम नसतात आणि फक्त आपलं नामस्मरण आपण चालू ठेवावं. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्ही अखंड चालू ठेवा या 7 दिवसांमध्ये. आपल्याला कोणाचं वाईट बोलायची आठवण येत नाही, कोणाची सुद्धा आठवण येत नाही आपण जर गुरुभक्तीत लीन राहिलो तर. म्हणून या पद्धतीने या ग्रंथाचं पारायण करायचे. अगदी तुम्हाला सांगेल एका बैठकीमध्ये तुम्ही संपूर्ण अध्याय वाचले तरी सुद्धा चालेल.
आणि बरेच महिलांचं असं असेल की सकाळी वाचू का ताई, रात्री वाचन करू का? तुम्ही यथाशक्ती सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही वाचन करू शकतात. दुपारी जो 12 ते 12:30 जो कालावधी असतो तेव्हा मात्र आपल्याला सेवा करायची नाही. बाकी तुम्ही केव्हाही सेवा करू शकतात. अगदी गुरुचरित्र पारायण सुद्धा तुम्ही सकाळी 3 पासून तर दुपारी 4 पर्यंत तुम्ही वाचन करू शकतात या कालावधीमध्ये कधीही. पण मात्र या ग्रंथाला तसा काही नियम नाही, तुम्ही कधीही वाचन करू शकतात. आजचं पारायण असेल तुम्हाला 1 करायचे, 2 करायचे, सकाळी करा, संध्याकाळी करा, रात्री तुम्ही 9 वाजता करा तरी सुद्धा चालेल. फक्त दुपारचा 12 ते 12:30 हा कालावधी असतो, या कालावधीमध्ये आपल्याला वाचन करायचं नाही. हा एक आपण कटाक्षाने नियम पाळावा. बाकी जे नियम असतात ते आपण अशा पद्धतीने पाळू शकतो आणि साधी आणि सोपी जी असते ती सेवा आपल्या गुरूंच्या चरणी अर्पण करू शकतो. फक्त संकल्प करत असताना अखंड शब्द वापरू नका. एखाद्या दिवशी आपल्याकडून स्किप झालं, तब्येत बरी नसती, काही प्रॉब्लेम आला, जर सेवा नाही झाली तर चालेल, दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 पारायण करा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात. मनात शंका न येऊ देता सेवा करा, नक्कीच तुम्हाला फलप्राप्तीही मिळत असते आणि एक वेगळा आनंद आपल्याला मिळत असतो जेव्हा आपण पारायण करतो. आपल्या गुरूंच्या चरणी आपण ही सेवा अर्पण करत असतो, म्हणून नक्कीच हे पारायण तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात. तर संक्षिप्त श्री गुरुचरित्र असा छोटासा ग्रंथ आहे की ते आपण पारायण केल्याने आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचं पुण्यप्राप्तीही मिळत असते, म्हणून नक्कीच या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकतात. चला मग सांगितलेली सेवा जी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.